आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी शहरातील अनधिकृत होर्डिंग हटवताना मुख्याधिकारी वैभव गारवे यांनी पक्षपातीपणा करू नये असे आवाहन भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी केलं आहे.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं रत्नागिरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री गारवे साहेब यांना रत्नागिरीच्या विविध प्रश्नांसंदर्भामध्ये चर्चा करण्याकरता आम्ही भेट घेतली. त्यामध्ये मुख्य विषय असे होते की वारंवार फुटणारी पाण्याची पाईपलाईन याच्याकरता उपाययोजना करणं आवश्यक आहे. रस्त्यावर पडलेले खड्डे याच्यामुळे अनेक ॲक्सिडेंट होत आहेत, त्याच्यामुळे त्याची उपाययोजना करणे आणि जी जनावरं मोकाट फिरतायत अशांसाठी कोंडवाड्याची व्यवस्था करून सर्वसामान्य माणसाला जे काही अडचणीचे विषय आहेत ते लवकरात लवकर मार्गी लागावेत अशा पद्धतीच्या विनंती सन्माननीय मुख्याधिकारी साहेबांना केलेली आहे. त्याचबरोबर काही प्रभागातील विकास कामांसाठी नगर परिषदेच्या वैयक्तिक निधीमधून आणि जिल्हा नियोजनमधून पैसे उपलब्ध व्हावेत याच्याकरता सुद्धा त्यांच्याबरोबर चर्चा झाली. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय असा की नगर परिषदेने आता जी काय होल्डिंग्जवर जाहिरातीच्या कारवाई सुरू केली त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, परंतु या कारवाईमध्ये कुठेही पक्षपात होऊ नये अशी भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे. आम्हाला असं निदर्शनास आलं की ही कारवाई करत असताना आमचा एक कार्यकर्ता जो निलेश आखाडे आहे, जो त्याने हा व्यवसाय अधिकृतरित्या केला होता, पैसे भरलेले होते, असं असताना त्याच्यावर कारवाई करण्यात आली, परंतु ज्यांनी पैसे न भरलेले आहेत अशांवर जराही कारवाई न करता जर हेतुपुरस्कार अशी कारवाई होणार असेल तर त्या कारवाईला आमचा विरोध राहील. सन्माननीय मुख्याधिकारी साहेबांनी सांगितलेलं आहे संपूर्ण शहरातील हे होल्डिंग काढले जातील, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या दिलेल्या आश्वासनाला समाधानी आहोत. भविष्यामध्ये होल्डिंगमुक्त शहर रत्नागिरी होईल असं आम्ही आशावाद बाळगतो.
रत्नागिरी शहरातील पाण्याचे सतत लाईन फुटणे, मोकाट गुरे आणि अनधिकृत होर्डिंग याबाबत भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाने मुख्याधिकारी वैभव गारवे यांची त्यांच्या दालनात भेट घेऊन चर्चा केली.
खेडेकरांचे, खेडेकर ज्वेलर्सचे पैसे भरले त्याची बोर्ड काढली गेली आणि नंतर काल ही बोर्ड काढायला सुरुवात झाली.
पण मला किती लोकांनी पैसे भरलेले नाहीत अजूनपर्यंत ते?
नाही, पण बाकी ज्यांची अग्रीमेंट आहे ते तर ह्या वर्षी सुरू झालं ना, 2025 पर्यंत, मार्च 25 पर्यंत सगळ्यांचे पैसे भरलेले आहेत.
आणि आता मी एवढं जाऊन हे पण सांगतो साहेब, असं आपल्याला अपेक्षित असेल ना सगळेच काढायचे, 100% सगळे काढतो.
जे पैसे भरलेले नव्हते ना, आता अमोल सुर्वेंचे पैसे भरले नव्हते.
मग पालकमंत्री आदेश तसे दिले ना.
पालकमंत्र्यांचा आदेश ठीक आहे, मान्य आहे मला, पालकमंत्र्यांचा आदेश आहे तो पण मी ऍक्सेप्ट करतो आणि सगळे काढतो.
अहो साहेब, जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र आहे आम्हाला नगर परिषदेला, बरोबर ना?
100%, 100% साहेब, 100%
मी नगरसेवक असताना की जे तुम्ही होर्डिंग लावू नका म्हणून.
सगळे काढतो. आपला आग्रह अतिशय योग्य आहे.
आमचा आग्रह नाही, आमचं म्हणणं काय आहे, जे तुम्हाला निर्देश दिले गेले जिल्हाधिकाऱ्यांकडून असतील किंवा पालकमंत्र्यांनी सूचना केली की शहराचं विद्रुपीकरण दिसतंय, आम्हाला मान्य आहे ना ते.
कसं आहे साहेब, आता शहरात दिसतंय म्हणजे आता बघा, आम्ही ज्या दिवशी पहिल्या दिवशी शहरात घुसलो ना तेव्हाच रस्त्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूने बघत येतोय ना, शहराची बॅनर लावायची पण एक पद्धत असते. बॅनर असे लावलेत, असे समोर जाऊन बघायचं माणसाने बॅनर कसा दिसतोय, काय अर्थ आहे याला.
आता अमोल सुर्वेने.
आणि मी त्याच्यामध्ये तरी यांच्याशी इतका फेअरली कन्व्हर्सेशन करतोय, मला पण वाटतंय कोणाचं बाबा स्थानिक लोक आहेत, कोणाचं नुकसान नको व्हायला, म्हणून त्याच्यात त्यांना फेअरली आपण एक सूचना देतो की तुम्ही तुमचे स्वतःहून अर्धे कोणते कोणते मार्क केलेले आहेत, सगळ्या जागेवरची गर्दी कमी करा.
बरं साहेब
रत्नागिरी शहरातील विविध विषयांवर भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मुख्याधिकारी वैभव गारवे यांच्याजवळ चर्चा केली आणि विशेष म्हणजे मुख्याधिकाऱ्यांनी हे जे काय आहे ते सत्य सांगून शिष्टमंडळाचे समाधान केले.
होते आणि तुमचा काही संबंध नव्हता त्याच्याशी.
विचारा ना बोलवा.
तुमचं मनोरुग्णालयाच्या तिथे त्याने मनोरुग्णालयाची परमिशन घेऊन तुमची NOC घेऊन लावलेलं होतं.
नगरपालिकेची होती, NOC नव्हती दिली त्यांना.
कुणाला
नगरपालिकेला मनोरुग्णालयाने पत्र दिलं होतं की आम्ही हे भाड्याने देतोय, तुमची ही जागा योग्य आहे की अयोग्य आहे आणि दर कळवा. त्याच्यावर नगरपालिकेने त्यांना दर कळवले,
नगरपालिकेने दर कळवले मान्य असेल, कळवले असतील त्यावेळेला. नगरपालिकेने तुमच्या होर्डिंगच्या अगोदर जवळजवळ 40 अनधिकृत आणि त्याच्यानंतर 13 ते 14 असे होर्डिंग काढले की ज्यांचे त्या भागात असलेले तुमच्या होर्डिंगच्या अगोदरही होर्डिंग काढले. आता कालही तुमचा तो विषय माझ्या लक्षात, तुमच्या कानावर आला कुठून तरी की भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या काढले. असा नगरपालिकेचा कोणताच इंटेन्शन नाही आणि सुरुवात तर तुमच्यापासून मुळीच केलेली नाही.
कुठून झाली सुरुवात मग?
सुरुवात पहिले तर ते कोकिळांचे जे डबल बॅनर लागलेले
ते त्यांनी स्वतःहून उतरवले आणि डबल वरती होते ते उतरवले.
स्वतःहून उतरवले नाहीत. तुम्हाला सांगतो हाय का, रविवारच्या दिवशी त्या होर्डिंग.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.